आज आपण जामनेर येथील तालुका क्रीडा संकुल या विषयावर बोलणार आहोत. तुम्ही म्हणाल, हा व्हिडिओ तर रेल्वे स्टेशन परिसराचा आहे, मग क्रीडा संकुलाचा विषय कसा? तर काही विचार करू नका, जामनेरमध्ये काहीही घडतं. हो, जामनेरमधील या रेल्वे स्टेशनच्या जुन्या जागेवर क्रीडा संकुलाची उभारणी होण्यासाठी जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन प्रयत्न करीत होते आणि प्रयत्न करीत आहेत. कारण नवीन रेल्वे स्थानक जे होईल ते पहूर रस्त्यावर होईल असे निश्चित झाले आहे. मग या रेल्वे स्थानकाची ही जी मोकळी 20-22 एकर जागा आहे तिचे काय करायचे? तर सेंट्रल रेल्वे म्हणते या जागेत आपण रेल्वेचा म्युझियम करू. नगरपालिकेने ही जागा मागितली असून या ठिकाणी क्रीडा संकुल करावे असा नगरपालिकेचा व गिरीशभाऊंचा मानस आहे. मध्यंतरी जामनेरला जिल्हाधिकारी आयुष प्रसाद आले असता त्यांनी व रेल्वेच्या विभाग अधिकाऱ्यांनी या जागेची पाहणी केली होती व या ठिकाणी क्रीडा संकुल करू असे आश्वासन त्यावेळी दिले होते. खरं म्हणजे जामनेरच्या क्रीडा संकुलाला मोठा निधी मिळाला आहे, परंतु केवळ निधी मिळून उपयोग नाही, निधीसोबत चांगली जागाही हवी. ही जागा शोधत असताना गेले 10 वर्ष आम्ही जागेचाच शोध घेत आहोत. जामनेरला किंवा परिसरात शासकीय अशी मोठी विस्तीर्ण जागा नाही. भाऊंच्या प्रयत्नातून मोठे क्रीडा संकुल होऊ घातले आहे. या क्रीडा संकुलात सर्व क्रीडा प्रकाराची सोय होईल, खेळणाऱ्यांना चांगली सुविधा उपलब्ध होईल असा मानस भाऊंचा आहे. फक्त अडसर जमिनीचा आहे. येत्या काही दिवसात हा अडसर दूर झाला म्हणजे क्रीडा संकुलाच्या उभारणीला गती येईल. भाऊ मंत्री असल्यामुळे निधीची कोणतीही अडचण येणार नाही याबाबत शाश्वती आहे. निधीसुद्धा उपलब्ध आहे, परंतु जागा मिळत नसल्याने क्रीडा संकुल केव्हा होणार याची प्रतीक्षा सर्व खेळाडूंना लागली आहे. जामनेरला तसे पाहिलं तर तरुणांना किंवा मुलांना खेळायला जागाच नाही. फार पूर्वी बस स्टँडच्या बाजूला न्यू इंग्लिश स्कूलचे जे ग्राउंड होते तिथे विद्यार्थी खेळायचे. मराठी शाळेच्या जुन्या ग्राउंडवर काही व्हॉलीबॉलपटू खेळायचे आणि ज्यांना जिथे जागा मिळेल तिथे विद्यार्थी मुलं घराजवळ क्रिकेट खेळतात. मात्र हक्काचं क्रीडा संकुल झालं तर सर्वांचीच सोय होणार नाही का? हो, ही सोय होण्यासाठी शासनाने देखील मोठा निधी उपलब्ध करून दिला आहे. आता आपल्याला जागेचा शोध घ्यायचा आहे. माझ्या माहितीनुसार रेल्वे स्थानकाची, जुन्या रेल्वे स्थानकाची ही जागा मध्यवर्ती ठिकाणी असल्याने या ठिकाणी क्रीडा संकुल झालेच पाहिजे अशी सर्वसामान्य खेळाडूंची अपेक्षा आहे आणि ही अपेक्षा गिरीश भाऊ लवकरच पूर्ण करतील अशी आपण अपेक्षा बाळगूया. क्रीडा संकुल झाल्यास पोलीस भरतीची तयारी करणारे मुले यांना एक वेगळी सुविधा मिळणार आहे. सध्या सोनबर्डीच्या ट्रॅकवर हे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतात, पण इतर खेळांचं काय? क्रिकेट खेळण्यासाठी मुलांना नाही, व्हॉलीबॉलसाठी नाही, आणखी इतर तत्सम खेळांना नाही. त्याकरता क्रीडा संकुल.